नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बऱ्याच शेतकऱ्याने कोथिंबीरची लागवड करीत आहेत. या म फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या वाणाची निवड करायची आणि जमिनीचा जो कसा प्रकार असला पाहिजे कोथिंबीर या लागवडीसाठी उत्तम आणि दर्जेदार असं आपलं जे कोथिंबीरीचं पीक येईल त्यासाठी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे जे कोणते वाण आहेत आणि जमीन कशा प्रकारची आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, माझी एक छोटीशी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक छोटासा कमेंटमध्ये मला सुंदर अशी कमेंट करा, ज्यामध्ये कुठून करता, कोणत्या जिल्ह्यातून करता, तालुक्यातून करता हे जरूर करायला विसरू नका. आणि तुमच्याकडं कोणती जे वाण आहे, मी सांगितल्याप्रमाणे जर एखादं टॉपचं वाण असेल तुमच्या मार्केटला तर ते मला कमेंटमध्ये तुम्ही कळू शकता, सांगू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू की उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरची लागवड कशी करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून की जमिनीची निवड कशी करावी आणि यासाठी कोणत्या वाणाची आपण निवड करावी आपल्याला हे आज बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शक्यतोवर आपल्याला जी काळीची जमीन आहे, जी ओलावा जास्तीत जास्त टिकून ठेवणारी आहे, अशा जमिनीची आपल्याला निवड करायची आहे. कारण या ठिकाणी या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा लागवड करता त्यावेळेस या ठिकाणी खूप हाय टेम्परेचर असतो. तीस ते पस्तीस चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आपलं कोथिंबीरचं पीक हे उत्तम दर्जेदार यावं त्यासाठी आपल्याला ह्या अशा जमिनीची निवड करायची आहे, ज्यामधून जास्तीत जास्त ओलावा टिकून ठेवणारे, म्हणजे काळीची जमीन ही जास्तीत जास्त ओलावा टिकून ठेवीत असते, त्यासाठी आपल्याला अशा जमिनीची निवड करायची आहे. तुम्ही जर खरब आणि खडकाळ जर जमिनीमध्ये, मुरमाड जर जमिनीत जर कोथिंबीरीची लागवड केली तर ते ह्या हाय टेम्परेचरमुळं जळून जाते, त्यासाठी शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे. अशा जमिनीमध्ये आपण लागवड उन्हाळ्यामध्ये शक्यतोवर करायचं टाळावं, ज्यामध्ये की आपलं नुकसान होणार नाही. तर अशा यामध्ये आता काही आपल्याला वाण बघायचे आहे की कोणत्या वाणाची आपल्याला या उन्हाळा कोथिंबीर लागवडमध्ये आपल्याला बघायचं आहे. या टेम्परेचरमध्ये आपले जे वाण आहेत हे टिकले पाहिजे आणि मार्केटला उत्तम दर्जा आणि रेट चांगल्या प्रकारे मिळाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला नामधारी कंपनीचे एक सुरभी वाणाचे हे एक उत्कृष्ट दर्जाचं सेंटेड आणि जास्तीत जास्त पॉप्युलर आहे, लोकांपर्यंत चालणारं हे वाण आहे. अशा वाणाची आपल्याला निवड करायची आहे. आणि दुसरं जे वाण आहे शाईनीचं, हे रुची हे एक हे पण टॉपचं वाण आहे. हे पण चांगलं आणि उत्तम दर्जेदार उत्पन्न देणारं हे वाण आहे. अशा वाणाची सुद्धा आपण निवड करू शकता. लाल कोराची जी कोथिंबीर आहे याची पण आपण निवड करू शकता. उन्हाळ्यासाठी याला उत्तम आणि दर्जेदार असा चांगला रेट मिळू शकतो. किंवा मी सांगितलेले जे वाहनं माझी मी सांगितलेले वाहन आहे याच्यापेक्षा तुमच्याकडं कोणते मार्केटमध्ये तुमच्या चालणारे आहे, तर तुमच्या तालुक्या जिल्ह्यामध्ये अनेक टॉपचे वाहन असतात, अशा वाहनाची सुद्धा आपण तुमच्या हिसाबानुसार निवड करू शकता आणि लागवड करू शकता. अशा या वाणाचे असेल तर एखादं वाण माझ्या कमेंटमध्ये तुम्ही मला कळू शकता की आमच्या इकडे हे वाण खूप पॉप्युलर आणि टॉप उत्पन्न दर्जेदार देणार आहे. अशा वाणाची मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता, माझ्या पण लक्षात येईल ते हे हे टॉपचं वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं आपण कोथिंबीर लागवड करीत असताना साधारण सीड ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. कारण सीड ट्रीटमेंटमुळं मरत नसते कोथिंबीर, ज्यामुळं आपल्याला ट्रायकोडर्मा किंवा बुरशीनाशक एखादं लावून आपल्याला शक्यतो पायानं च चपलीने एखाद्या यानं रगडूनच आपण दोन भाग झाल्यावरच कोथिंबीरची पेरणी करू शकता, लागवड करू शकता. अशा प्रकारे आपण या ठिकाणी लागवड करायला पाहिजे, कारण यामुळं खूप जर्मेशन आणि जोमदार असं कोथिंबीरीचं पीक येतं आहे. त्यासाठी आपल्याला अशा लागवड करीत असताना ही प्रक्रिया करायची आहे. या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न उत्तम आणि दर्जेदार घेता येईल. आणि या जे उन्हाळ्या पिकामध्ये साधारण पाठीमागचा जो रेट पडलेला होता, परंतु या उन्हाळ्या हाय टेम्परेचरमध्ये मार्केटिंग याला रेट चांगल्या उत्तम आणि दर्जेदार राहील आणि शेतकऱ्याला एक पीक मालामाल करून देणार आहे. त्यासाठी आपण अशा कोथिंबीरीची लागवड करू शकता, अशा वाणाची निवड करू शकता. आणि जो जमिनीचा प्रकार आहे हा जो असा ठेवायला पाहिजे, कारण जर यामध्ये उन्हाळ्यामध्ये खूप नुकसान होते. आपण जर ज्यामध्ये मुरमाड जमिनीमध्ये जर आपण कोथिंबीरीची लागवड केली तर यामध्ये जास्तीत जास्त कोथिंबीर जळण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर जी लागवड करीत असताना शक्यतो काळीची जमीन असावी, जी जमीन पाणी पाण्याचा जो ओलावा आहे ही टिकून ठेवणारी असते आणि यामध्ये ही टिकून राहते अशा टेम्परेचरमध्ये ओलावा. त्यासाठी कोथिंबीरीचे तुमचं जळणार नाही, नुकसान होणार नाही आणि भरघोस असं उत्पन्न घेता येईल. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. कारण यूट्यूबनं जे नियम काढलेला आहे, तुम्ही जेव्हा कमेंट करता त्यावेळेस जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जातो आणि आम्हालासुद्धा याचं प्रोत्साहन येते. तोपर्यंत धन्यवाद.